केंद्रवाले जे आहेत त्यांनाही 50 रुपये देणार आहे शासन आणि अशा सेतू केंद्रांनी जर जास्त पैसे घेतले तर.
नक्कीच याच्यामध्ये कोणीही जर का एक्झॉर्बिटंट जर का कसलीही पैशाची मागणी करत असेल, आर्थिक पिळवणूक करत असेल तर त्याबाबत सक्त कारवाई सर्व संबंधितांच्या विरुद्ध केला जाईल. मग ते शासकीय अधिकारी असतील, कर्मचारी असतील, सेतू ऑपरेटर असेल, आपले सरकार सेवा केंद्रवाला असेल किंवा अन्य कोणताही एजंट स्वरूपात असेल. भगिनींना याच्या माध्यमातून एक पुन्हा मला आवाहन करत आहे, कोणत्याही एजंटना कशाही पद्धतीचं बळी पडू नका. आपले जे काही घोषित केलेले जे आपले सरकार सेवा केंद्र असतील किंवा कॉमन सर्व्हिस सेंटर आहे त्याची यादी वेबसाईटला देखील दिलेली आहे. तर काय जर का शंका असेल तर तहसील कार्यालयामध्ये देखील ती यादी आहे. ज्यांना कोणाला आधार देखील अपडेट करायचं आहे ते देखील आपला आधार अपडेट आपल्या नजीकच्या आपले सरकार सेवा केंद्रावरती करू शकतात. आपले सरकार सेवा केंद्राची देखील सविस्तर कुठे कोणत्या तालुक्यामध्ये कोणत्या गावामध्ये आपले सरकार सेवा केंद्र आहे किंवा आधार केंद्र आहे तर त्या ऑपरेटरचं नाव देखील त्याच्या मोबाईल क्रमांकासहित आपल्या जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या वेबसाईटवरती टाकण्यात आलेलं आहे. हे GR देखील वेबसाईटवरती ते टाकण्यात आलेलं आहे. त्यामुळं कोणत्याही प्रकारची कोणीही कोणत्याही अफवांना बळी पडू नका आणि तरीही कुठली काही शंका असेल तर थेट ते प्रांत कार्यालय किंवा तहसीलदार यांना किंवा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये संपर्क करू शकतात आणि कोणाला याच्यामध्ये अडचण येणार नाही.